सुट्टीचा दिवस म्हटला की सारखं किचनमध्ये उभंच राहावं लागतं. तुमच्या बाबतीत बी घडतं का? घडतच असेल तर घडत जर असेल ना तर कमेंट करून सांगा. तर माझ्या बाबतीत ते असंच झालं. आज मुलांना मुलं खा मुलांना खायचं होता पिझ्झा, तर म्हटलं कडे पिझ्झा तर नाही खाऊ घालू शकत, पण एक खूप छानशी स्नॅक्सची रेसिपी तुम्हाला बनवून देते आणि ती तुम्हाला खाऊ घालते. कशी झाली ती तुम्ही मला सांगा. तर काय केलेलं आहे, मी तीन बटाटे घेतले, त्याचे साल काढून घेतली आणि किसणीनं ते किसून घेतले. जाड बारीक, माझ्याकडे जाड किसणी होती म्हणून मी जाड किसणीनं किसले. बारीक जर असेल ना तर बारीक किसणीनं किसा. चांगलं त्यातलं पाणी निथरून काढा, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हाताने दाबून दाबून पाणी काढायचं आहे. आणि त्याच्यानंतर एखाद्या कपड्यामध्ये घेऊन ते पाणी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचे आणि किस जो आहे ना तो चांगला मोकळा करून घ्यायचा आहे. ते झालं की कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आपल्याला, एक तीन ते चार चमचे मी त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातलेले आहे, चिली फ्लेक्स घातलेले आहे, अरेगानो पावडर घातलेली आहे, अर्धा टीस्पून काळी मिरीची पावडर घातलेली मी, चवीपुरता मीठ घातलेलं आहे. आपण अगोदरही मीठ घातलेलं होतं पण ते सगळं पाण्याने वाहून गेलेलं आहे. आणि हे सगळं साहित्य जे आहे ना चांगलं एकत्र एकजीव करायचं आहे. गरज जर वाटली तर थोडं त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर कॉर्नफ्लॉवर का घातलेलं आहे आपण, कारण त्यामुळे ब बाइंडिंग जी आहे ती खूप छान प्रकारे करता येते. तुम्ही पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी छोटे छोटे नगेट्स बनवून घेतलेले आहे. हा म्हणजे इतका सोपा प्रकार आहे आणि मुलं खूप आवडीनं खातात. आणि यामध्ये जर चीज जर असेल ना तुमच्याकडे घरामध्ये अवेलेबल, मॉझरेला चीज वगैरे किंवा दुसरं कोणतंही, तर तेही तुम्ही त्यामध्ये घालू शकता. तर आणि मस्तपैकी तेलात फ्राय करायचे आहे. आवाज सांगते मी तुम्हाला, इतके छान कुरकुरीत झालेले, मुलांना खूप आवडले. म्हणजे मुलं पिझ्झा आहे ना विसरून गेले. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. तुम्ही कळवत नाही. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तसे जाऊ नका. बाय.